आज माझ्या लाडक्या मुलाचा बड्डे होता, तर आम्ही त्यासाठीच चाललो होतो. तिथे केक घेतला आणि अशा प्रकारे पाहू शकतात, हे नवीन दुकान इथं ओपन झालेलं आहे केकचं आणि छानपैकी इथे केक पण भेटला, चॉकलेटचा घेतला, त्याच्या आवडीनुसार, त्याला आवडतो ना खूप, त्यामुळं. इकडे पाहू शकता, तिथे ब्रेड वगैरे, पेस्ट्री सगळ्या प्रकारच्या होत्या, खूप छान होत्या पेस्ट्री. आणि असे एवढेच केक होते, त्यामधला जे आवडला ते घेतला आणि पॅकिंग वगैरे केली आणि त्यानंतर आम्ही निघालो तिथून. इकडे पाहू शकता, ते थोडंसं मी जे आपले पेस्ट्री होते त्याचे शूट घेतलेलं आहे. पाहू शकतात किती सुंदर आहेत. अशा प्रकारे पेस्ट्री तर कुणाला नाही आवडणार, सगळ्यांनाच आवडतात. अशा प्रकारे पॅक केला आणि तिथून निघालो होतो आम्ही. हॉटेलकडे जायचं होतं आम्हाला. काही जणी पुढे गेले होते आणि आम्ही नंतर केक घेऊन, हे पाहू शकतात हॉटेल पौर्णिमा. पहिले एका व्हिडिओमध्ये हे हॉटेल मी दाखवलेलं आहे, पण आम्ही तिथेच जातो. प्युअर व्हेज आहे आणि खूप मस्त असं केक घेऊन परत गेलो आणि ते केक पाहू शकतात तुम्ही इथं. अशा प्रकारे केकचा जो छानपैकी कटिंग करणार आहे माझा मुलगा आणि आम्ही सगळ्यांनी मस्त बर्थडे सेलिब्रेट करतोय.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
त्यानंतर आम्ही सगळ्यांनी केक भरवला त्याला आणि असं पाहू शकतात, केकची टेस्ट एकदम भारी होती. त्यानंतर आम्ही सूप घेतलं आणि सूप पण खूप छान होतं. फिंगर पिन्स घेतले आणि त्यानंतर हे सगळं खाल्ल्यानंतर जेवणाची वेळ आली. अशा प्रकारे मस्त आणि सगळ्यांनी जेवणावर ताव मारला आणि खूप मजा केल्यानंतर स्वादिष्ट जेवणही झालं आणि नंतर सगळे गोड आठवणी घेऊन घरी परतलो. खूपच खास आजचा दिवस झाला.